सकाळपासून त्याला दूधही पाजलेलं नाहीये, काहीच दिलेलं नाहीये. त्या बाळाला माझ्या जवळ घेतलं. आम्ही दोघी जणींनी वायरलेस रूम मध्ये येऊन मी बाळाला माझं दूध पाजलं. त्या बाळाने जेव्हा स्मित हास्य केलं माझ्याकडे पाहून, त्यावेळेस मला असं वाटलं हे छोटंसं बाळ सुद्धा किती म्हणजे. माझी ड्युटी संपल्यानंतर रात्री 8:30 वाजता मी माझं बाळ घेऊन घरी जात असताना मला डायरीवर एक महिला ही छोटंसं बाळ मांडीवर घेऊन बसलेली दिसली. त्यामुळे मी त्या लेडीजला विचारलं, तुम्ही का बसला इथे, काय आहे तुमचं? तर त्यांनी मला सांगितलं की हे छोटं बाळ लोणार येथे आम्हाला सापडलेलं आहे आणि आम्हाला याला आश्रमामध्ये ठेवायचं आहे, तर तुमचं सहकार्य पाहिजे, तुमच्या पोलिसांचं सहकार्य पाहिजे. त्यावेळेस मी ते बाळ पाहिल्यानंतर खूप रडत होतं ते बाळ. त्यामुळे मी त्या बाळाला माझ्या जवळ घेतलं. माझी जी मुलगी आहे, माझ्या मुलीला मी थोडं खाली ठेवलं आणि त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं. त्या बाळाने रडणं थांबवलं आणि त्यावेळेस मला म्हणजे ते बाळ पाहिल्यानंतर आणि त्याचं रडणं शांत झाल्यानंतर आणि त्या महिलेने सांगितलं की सकाळपासून त्याला दूधही पाजलेलं नाहीये, काहीच दिलेलं नाहीये. त्यावेळेस माझ्या भावना ह्या अनावर झाल्या, मी राहूच शकले नाही. आणि त्यावेळेस मी त्यांना म्हटलं, या बाळाला मी माझं दूध पाजलं तर चालेल का? तर त्या म्हणे काही हरकत नाही. पण मग नंतर त्या म्हणे आमच्यासोबत जे लोक आलेले आहे तुम्ही त्यांना विचारा. त्यावेळेस मी त्यांनाही विचारलं तर ते म्हणे हो चालतं. त्यावेळेस मग आमचे जे PSO साहेब आहे तर श्रीमानजी ठाकरे साहेब, त्यांनाही विचारलं तर ते म्हणे ठीक आहे म्हणे, तुम्ही छोट्या बाळाला हे करून राहिला तर खूप छान आहे म्हणे. त्यावेळेस माझ्या सहकारी होत्या सुरडकर मॅडम, यांनी मग त्या बाळाला मला म्हणे चल आपण जाऊ वायरलेस रूममध्ये बसू आणि तू बाळाला दूध पाज. त्या महिला त्या ज्यांनी ते बाळ आणलं होतं त्यांनाही घेतलं आणि ताई आणि मी आम्ही दोघी जणींनी वायरलेस रूममध्ये येऊन मी बाळाला माझं दूध पाजलं. त्यावेळेस त्या बाळाला मी जेव्हा दूध पाजलं त्यानंतर मला इतकं समाधान वाटलं की मी त्या भावना सांगूही शकत नाही. त्यावेळेस असं वाटलं हे बाळ माझंच आहे आणि म्हणजे ते खूप वेगळं समाधान होतं आणि मी त्या भावनासुद्धा सांगूही शकत नाही की नेमकं नेमकं काय झालं. त्या बाळाने जेव्हा स्मित हास्य केलं माझ्याकडं पाहून त्यावेळेस मला असं वाटलं हे छोटंसं बाळसुद्धा किती म्हणजे माणसाला आनंद देतो. ते म्हणजे माझ्या बोलण्यातून म्हणजे मला ते शब्दसुद्धा हे होऊन नाही राहिले, सुचून नाही राहिले, पण खूप छान वाटलं मला त्या बाळाला घेऊन.
लोणार PSO यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता. आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे Police स्टेशन येथे 376 तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
आमच्या यंत्रणेचं त्या बाळाकडे जातीने लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवत असताना मी सुद्धा त्याचा रोज आढावा घेतो. आज सकाळी मॉर्निंग राऊंडमध्ये मी ते बाळ तपासलं. बाळ तपासल्यानंतर मला त्याची जी प्रकृती आहे ती चांगली आढळली. अशाच पद्धतीने मी त्या बाळाची काळजी घेण्यासाठी आणि तत्परतेने त्या बाळाला लागलेलं औषध उपचार असतील ते कसे मिळतील याकडे सर्व त्या वार्डचे डॉक्टर्स आणि इन्चार्ज सिस्टर यांना लक्ष द्यायला सांगितले आणि वेळोवेळी मला अवगत करायला सांगितले.